स्वतः मुख्यमंत्री होते, त्या अडीच वर्ष घरी बसले ना.
रुको जरा, सबर करो.
मराठा आरक्षण असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, आता कोविडचं जे काय आहे आपण अनलॉकमध्ये जातो, या सगळ्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या बाबतीमध्ये आणि उद्या पंतप्रधान महोदयांना मुख्यमंत्री आणि शिष्टमंडळ भेटणार आहे.
मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, जीएसटी परतावा अशा विविध मुद्द्यांवर मोदी आणि ठाकरे यांच्यामध्ये चर्चा होणार आहे.
फेसबुक लाईव्ह वर सरकार चालतं का?
मुख्यमंत्री आता पोहोचलेले आहेत याच रुग्णालयामध्ये जिथे दहा नवजात बालकांना आपला प्राण गमवावा लागला होता. मात्र आता कोणाचीही गय केली जाणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले.
फेस टू फेस काम केलं पाहिजे.
सर्व अधिकाऱ्यांशी ते चर्चा करणार आहेत. कशा प्रकारे या लसीची निर्मिती होऊ शकते या सगळ्याचा आढावा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे स्वतः हाफकिनमध्ये जाऊन आज घेत आहेत. साडेबाराची वेळ होती आणि ते सध्या हाफकिनमध्ये दाखल देखील झालेले आहेत. दिनेश दुखंडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दिनेश, मुख्यमंत्री हाफकिनमध्ये पोहोचले.